नमस्कार, मी विनय आरडे, शिवसह्याद्री मराठी news चॅनलवरून आपणास बातम्या देत आहे. जर अद्याप आपण आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते करा आणि आमच्या बातम्या आपणास आवडत असतील तर लाईकही करा. सांगली शहर येथून येते ही एक महत्त्वाची बातमी. श्री महालक्ष्मी नवरात्र उत्सव मंडळ, लक्ष्मी नगर, कुपवाड रोड, सांगली, महाराष्ट्र यांच्यातर्फे आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. सांगली, महाराष्ट्र येथील लक्ष्मीनगर, कुपवाड रोड, वीरशैव माळी मंगल कार्यालयात श्री महालक्ष्मी नवरात्र मंडळ उत्सव आणि Kulloli Institute of Health Services, Vishrambag, Sangli यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराची सुरुवात मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजनाने आणि श्रीफळ वाढवून झाली. आरोग्य शिबिरामध्ये मोफत general health checkup, haemoglobin checkup, नेत्ररोग तपासणी आणि रक्तदाब तपासणी करण्यात आली. शिबिरात सहभागी झालेल्यांना मोफत तपासणीनंतर योग्य ते औषधे मोफत देण्यात आली. या प्रसंगी सहभागी झालेल्या सर्वांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या अंतर्गत होणाऱ्या सर्व शस्त्रक्रिया कुल्लोळी इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थ सर्व्हिसेसमध्ये मोफत केल्या जातात, याबद्दलची सविस्तर माहिती सांगितली गेली. सदर शिबिरामध्ये परिसरातील 100च्या वर स्त्री पुरुषांनी तसेच तरुण तरुणींनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तसेच मराठा स्वराज्य पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष श्री महादेवराव साळुंखे यांनी देखील शिबिरास सदिच्छा भेट दिली आणि आपले मनोगत व्यक्त केले.
प्रभाकर अण्णा कुरळकर व त्यांचे मित्रमंडळ यांच्यामार्फत आज आरोग्य तपासणी घेण्याचं कार्य कौतुकास्पद आहे. या वीरशैव माळी मंगल कार्यालयामध्ये Doctor Kulloli Institute of Medical या संस्थेनं किंवा या डॉक्टर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि अण्णाच्या पूर्ण सहकार्याखाली, नेतृत्वाखाली हे आरोग्य शिबिर, मोफत आरोग्य शिबिर तपासण्याचं कार्य खूप कौतुकास्पद आहे. 996 रोगावर जवळजवळ औषध उपचार केले जातात. कुल्लोळी हॉस्पिटलचं जेवढं कौतुक करावं तितकं थोडं आहे. त्यांचे संपूर्ण स्टाफ, त्यांचे सगळे डॉक्टर, त्यांचे सगळे नर्सेस सर्व इथं येऊन गोरगरीब जनतेला आधार देण्याचं कार्य खूप छान प्रकारे करत आहेत आणि त्यांच्या ह्या कार्यक्रमाला माझ्या संघटनेतर्फे, मराठा स्वराज्य संघातर्फे सदिच्छा आहेत. त्यांचा आभार मानतो आणि यापुढील काळात त्यांनी असंच कार्य करून जनता अभिमुख कार्य करावं आणि त्यासाठी जी लागेल ती मदत अण्णा कुरळकर साहेब हे करतीलच. आम्ही त्यांना संघटना पाठीशी उभे राहू आणि जिथं असे काही मोफत शिबिर घेता येईल आरोग्य तपासणीचे ते सुद्धा आम्ही घेण्याचा डॉक्टर साहेबांचा विचार करून त्यांच्याशी सल्लामसलत करून ते आम्ही घेऊ. आणि इथं आलेल्या अनेक मॅडम्स आहेत की यांनी अतिशय चांगल्या प्रकारे पेशंट तपासणे, त्यांना औषध उपचार लिहून देणे, प्रसंगी औषध देणे आणि त्यांना ते पुढं जीवनाचे सुखाचे राज किंवा तब्येत कशी सुधारावी आणि तब्येतीला कोणत्या पद्धतीने आपण आधार द्यावा याचं मार्गदर्शन ते करतात. त्यांचे कार्य खूप चांगलं आहे. यामध्ये ज्ञात अज्ञात अनेक कार्यकर्त्यांनी अण्णांना सहकार्य केलेलं आहे. त्यांची बरीच टीम इथून मोठी आहे, त्यांचा मुलगा आहे, सर्वजण आहेत, बरेच माणसे इथं प्रयत्न करतात. त्या सर्वांचा धन्यवाद, मनपूर्वक त्या सर्वांना मी आभार मानतो आणि मी माझं 2 मिनिटाचं हे थांबवतो.
या शिबिराचे आयोजन आणि संयोजन श्री महालक्ष्मी उत्सव मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री प्रभाकर कुरळकर अण्णा आणि मंडळाचे इतर कार्यकर्ते श्री अविनाश गवळी, प्रसाद सावंत, संदीप पाटील, विपुल दरगावकर, मुरली मोदी, कैलास तारापुरे, आशिष कोरे इत्यादींनी अतिशय नेटक्या प्रकारे केले होते. श्री महालक्ष्मी नवरात्र उत्सव मंडळाच्या विविध समाज उपयोगी अनेक कार्यक्रमांचे तसेच संस्थेच्या वेगवेगळ्या भविष्यातील योजनांची माहिती संस्थेच्या सचिव सौ प्रज्ञा कुरळकर यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना दिली. तर या शिबिराचे सह आयोजक Kulloli Institute of Health Services, Vishrambag, Sangli या इस्पितळाच्या डॉक्टरांनी दवाखान्यातील विविध सोयीसुविधा आणि उपक्रमांची माहिती दिली. शेवटी सौ नेत्रा नितीन कुरळकर यांनी हे शिबिर यशस्वीपणे पार पाडण्यासाठी ज्यांचा ज्यांचा हातभार लागला, त्यांचा ज्यांचा सहभाग होता, त्या सर्वांचे नवरात्र उत्सवाच्या वतीने आभार मानले आणि कार्यक्रम संपन्न झाला. धन्यवाद.